नमस्कार, सगुणा रुरल फाउंडेशन म्हणजे एस आर एफमधनं मी अनिल निवळकर बोलतो आहे. एस आर टी तंत्रज्ञान म्हणजे सगुणा रिजनरेटिव्ह तंत्रज्ञान, जे शून्यमशागत अ, तंत्रज्ञान आहे आणि जमीन न नांगरता करायची शेती पद्धती. आणि अ, ह्या एस आर टी तंत्राचा वापर आता संपूर्ण महाराष्ट्रभर होतो आहे. तर मराठवाडा आणि विदर्भ ह्या भागामध्ये अ, फार मोठ्या प्रमाणात आता ह्याचा प्रसार आणि प्रचार सुरू आहे. खूप शेतकऱ्यांनी एस आर टी पद्धतीने तिथे लागवडसुद्धा केलेली आहे. तर चंद्रशेखरदादा भडसावळे आणि मी, आम्ही दोघेजण मराठवाडा आणि विदर्भ दौऱ्यावरती आता येत आहोत. म्हणजे वीस जानेवारी ते चोवीस जानेवारी असा पाच दिवसांचा आम्ही हा दौरा आखलेला आहे. वीस जानेवारीला आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये येत आहोत. एकवीस तारखेला आम्ही जालन्यामध्ये आहोत. बावीस तारखेला बुलढाणा आणि संध्याकाळी अकोला असं असणार आहे. तेवीस तारखेला यवतमाळ आणि चोवीस तारखेला अमरावती असा पाच दिवसांचा हा दौरा आहे आणि खूप शेतकऱ्यांना आम्ही तिथे भेटणार आहोत. तर तुम्ही एस आर टी करणारे शेतकरी, ज्यांना एस आर टी करायचं आहे असे सगळे शेतकरी ह्या जिल्ह्यांमध्ये त्या त्या शेतकऱ्यांसोबत तुम्ही अ, संपर्कात राहून अ, नक्की आम्हाला भेटू शकता. ज्या शेतकऱ्यांकडे आम्ही जाणार आहोत त्या शेतकऱ्यांचं नाव आणि मोबाईल नंबर अ, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्ही नक्की त्यांच्याशी संपर्कात राहा आणि आपण लवकरच भेटूया. खूप खूप धन्यवाद.